सकाळी सकाळी रोडवर आलो. रोडवर येऊन समजलं आज गणेश चतुर्थी आहे. त्यामुळे आपल्या गावात सजावट चालू होती. गणपती बाप्पाजवळ सजावट, मुलाला सजावट करू लागले. नागेश पाटील फोटो चिपकत जात. त्यामुळे आपल्याला जायची होती घाई सस्तीले. मग गणपती आणि सस्तीला आलो. मग वाजत गाजत आलो आपण. अबा, हे नागेश पाटील मोबाईलात पाहू राहिले. याचं पुरं लक्ष मोबाईलातच आहे, काही विषय नाही, याचा रॉयल कारभार आहे. मग हा आपला गणपती गणपती घेतला, मग टाकला टालीत. टालीतून निघलो सस्तीच्या बाहेर. आपल्या मित्राचा ट्रॅक्टर आहे, त्यामुळे कोणाला मागायचं काम नाही. आपल्या मंडळातला ट्रॅक्टर झाला आता. मग आला आपलं गावात, गावात एंट्री मारली गणपती बाप्पाची.
सूर कसा वाऱ्याने सरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. कन्हैचा सूर कसा वाऱ्याने सरला, ढगांचा ढोल घुमू लागला, विजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव.